किनोलीमध्ये गायक संदेश उबाळे हा भीमसैनिक मला भेटला. यांचा एवढा पहाडी आवाज आहे. आज आपण बाबासाहेबांचं गाणं उबाळे सरांकडून ऐकू. साहेब, बोला.
चांदण्याची छाया, कापराची काया, चांदण्याची छाया, कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चोचितला चारा देत होता सारा, चोचितला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. भीमाई परी चिल्या पिल्यावरी, भीमाई परी चिल्या पिल्यावरी, पंख पांघराया होता
माझा भीमराया, माया होता माझा भीमराया.
माऊलीची जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
जय.